त्यांनी काय करतात, शेतकऱ्याचा वीस टन जर ऊस गेला तर तिथं सतराच टन होतोय. तीन टन तीन टनाचा एका ट्र- वाहनामागे तीन टनाला का काटा मारतात.
हम्म. होय, नमस्ते.
नमस्कार.
काय म्हणते त्याने?
बरोबर आहे त्यांचं, उमेश पाटील वन वे येणार.
उमेश पाटील वन वे कसं काय वन वे हो?
वन वे येणार.
वन वे कसं?
जे सोलापूर जिल्ह्याचा ढाणा वाघ म्हणून ओळखला जातो उमेशदादा पाटील यांना सध्या सोलापूर जिल्ह्यातच वातावरण असं आहे की ऐंशी टक्के एकीकडे आणि वीस वीस टक्के एकीकडे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
उमेदवार दोन्ही बी चांगला आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
काय आता खरं म्हणलं तर आमच्या भागात बी ही जवळचा नेता आहे, खरं नवीन आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आमचं गाव चाललंय उमेश पाटलाकडे.
उमेश पाटलाकडे.
माननीय आमदार राजाभाऊ खरे साहेब यांनी या गावासाठी एक कोटीचा निधी दिलेला आहे आणि चाळीस पन्नास वर्षात जी करता आलं नाही ती त्या गोष्टी सर्व काय केलेल्या आहेत.
हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे उपे उमेशदादांनी या कुरुल गटात जिल्हा परिषदेच्या गटात कमीत कमी पाच कोटीचा निधी जिल्हा परिषदला निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदर दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
नमस्कार.
काय म्हणते जिल्हा परिषदेचं वातावरण?
आज चांगलं चाललंय.
बर, कोणाचं?
दोन्ही पार्ट्या बऱ्या जायच्या मला.
होय, दोन्ही पार्ट्या बऱ्याच आहेत. मग गावात कोणाचं असेल काय?
वाजवा बऱ्या बरी वाजवाल ती.
बरी वाजवाल ती.
दोघे वाजवाल ती.
दोघे वाजवाल. काय वाट- हम्म.
आपलं उमेशदादा आणि आपले राजाभाऊ खरे यांना विकासरत्न म्हणून ओळखलं जाते.
हम्म, हम्म.
त्यामुळे या भागात त्यांचा जर एक दौरा झाला तर पूर्ण विरोधक भुईसपाट होण्याची शक्यता आहे.
बर. काय वातावरण इकडं जिल्हा परिषद?
वातावरण सगळं उमेश दादा आहे.
उमेश दादा. अहो, गावात सचिन दादा म्हणते ती.
का सचिन दादाने केले सगळे घाण पाणी ओतून वाट लावून ठेवले. काय केले?
होय.
मग जीवाला यायला लागले आम्हाला रोज आमच्या घरात चिटकून वाटा लागली पाणी आणून.
बर. हा, हा. मग काय तक्रारी वगैरे केलं नाही का तुम्ही घाण पाण्याची?
आणि रोड- पुणे किती तर वेळा सांगितलं तर हा म्हणते ते बंद करत नाही त्यांनी. काय नाही.
होय. दादा, ते गावात भाजप म्हणाल ती राव.
कोण म्हणा? जे जे त्यांची खावलाजी असतील तेवढे म्हणतील.
गावात तुमच्या होय, बरं बरं. काय म्हणजे काय सचिन दादावर का नाराज आहेत लोक?
सचिन दादा घाण पाणी सोडते.
हम्म, हम्म, हम्म.
सध्या परिस्थिती आमची गंभीर आहे.
बरं, मग तक्रारी केलं ना
आंधळी पांगळी लोक अशी जन्मल्यावर त्या टायमाला बघायचं का?
हा, हा. कधी?
उमेश दादा.
उमेश दादा का?
हो.
उमेश दादाच का?
कार्यकर्ता चांगला आहे.
कार्यकर्ता गावात म्हणते ती लांबच आहे म्हणते, तिकडे आम्ही तिकडे जायचं म्हणते ती.
आमच्यासारख्या जरी लांबचा असला तर तो कार्यकर्ता आहे.
हम्म.
गोरगरिबाचे सगळे समस्या जाणून घेणार आहे.
बर बर बर.
धडाडीचा कार्यकर्ता आहे.
बर बर.
अजून कशात काय नव्हतं तर बरेच रस्ते आम्हाला दिलेले आहेत.
हम्म, हम्म. आता जी सचिन जाधव तर एक चार किलोमीटर अंतरावर तुमचा उमेदवार आहे, तरी पण लोक या गावात का नाराज आहेत सचिन जाधववर?
आता त्याचं ते नौका आहे, आत्ता बाहेर पडलेला आहे.
आता बाहेर हम्म, हम्म.
दादा कसा आहे, जिल्ह्याचा ते पहिला अध्यक्ष आहे ना, जिल्हा अध्यक्ष आहे.
हम्म, हम्म. आता ही जी बी चर्मन आहे ती कारखान्याची.
काय करता, दारातल्या दारात घरात आहे.
हम्म.
हम्म.
सचिन जाधव जवळच आहे तुमच्या इथले.
काय करायचं त्याचा ते त्रास किती आहे बाहेर लोकांना.
कशा कशा काय त्रास आहे नेमकं सांगा मला.
पाण्याचा, घाण पाण्याचा त्रास आहे त्याचा.
बर.
काट्याचा त्रास आहे लोकांना. काटा कारखान्याचा काटा हाणते बिनमाफी.
कोणचं काटा? काटा म्हणतोय?
हम्म.
होय, बरं, बरं. अजून काय? होय.
हे आमची बावन गावं जे वगळून टाकले ते सवती उच्च लेकरांनी केले आम्हाला पहिल्या ह्या लोकांनी.
हम्म, हम्म. बर बर बर. हम्म, हम्म.
म्हणून त्या त्यांना जर उत्तर द्यायचं असेल तर उमेशदादा पाटीलच हा ढाण्या वाघ आणला.
बर बर.
दर्शका हो नमस्कार, जनसबूत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण कुरुल जिल्हा परिषद गटातील जामगाव या गावामध्ये आहे. या गावामधील जनतेचा कौल काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये जकराया साखर कारखान्याचे चेअरमन सचिन जाधव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील हे रिंगणात उतरलेले आहेत. तर जामगावकरांचा कौल काय आहे, रा- सचिन जाधव की उमेश पाटील, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काका नमस्ते, काय नाव?
खंडू गुजरे.
बर, आ, निवडणूक लागली आहे जिल्हा परिषदची, काय वातावरण इकडे, कोणाचं वातावरण आहे?
बर.
राष्ट्रवादीकडून उमेश पाटील आहेत, भाजपकडून सचिन जाधव.
बर.
हम्म.
आता काय त्यांचं काय सांगा, कुणाला कल काय आहे?
बर, काय तुम्हाला काय वाटतंय, कोण चांगला आहे उमेदवार?
उमेदवार काय आता जे हे आले आहे म्हणजे जे ते आहे आहे म्हणजे आलती.
होय होय, आणि ते नाही उमेदवार आले ते नाही ते कोण? होय, कोण कोण आले?
उमेश पाटील आलतं, जाधव साहेब आलते.
हा, मग काय कोणाचं वाटतंय तुम्हाला वारं गावात जास्त, वा जाधवचं काय उमेश पाटलाचं?
तसंच लोकांचंच कल सांगता येत असते.
होय, मग चर्चा तर होती नाही काय गावात?
काय चर्चा, मी म्हणतोय उमेश पाटलाकडे, यांनी म्हणते ते जाधव साहेबाकडे.
हा हा, तुमच्या मनातलं हो, कोण बी सांगू, तुमच्या मनातलं आहे नाही कोण?
अहो पाच मिनिटात बदलते ना, तुम्ही काय सांगायला लागला?
पाच मिनिटात बदल दिली.
हं.
होय, बर बर, ठीक आहे. ते काय नाव?
नमस्ते, दशरथ रामचंद्र गायकवाड.
बर, काय निवडणुकीचं वातावरण इकडे जिल्हा परिषदचं?
तिथं कुरुल जिल्हा परिषद गटात जर ब बघायला गेलं तर वातावरण असं आहे की वीस टक्के एकीकडं आणि ऐंशी टक्के एकीकडं.
हम्म. बर.
जे सोलापूर जिल्ह्याचा ढाणा भाग म्हणून ओळखला जातो उमेशदादा पाटील यांना सध्या सोलापूर जिल्ह्यातच वातावरण असं आहे की ऐंशी टक्के एकीकडं आणि वीस वीस टक्के एकीकडं.
हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
त्यामुळं दादाचा इथं असं आहे की ह्या गावात जवळजवळ नव्वद टक्के एखाद्या वेळा शंभर टक्केसुद्धा वातावरण तयार झालं आहे.
होय का हो, एवढं वातावरण तर कारण काय?
ए एवढं वातावरण तयार व्हायचं म्हणजे माननीय आमदार राजाभाऊ खरे साहेब यांनी या गावासाठी एक कोटीचा निधी दिलेला आहे आणि चाळीस पन्नास वर्षात जी करता आलं नाही ती त्या गोष्टी सर्व काय केलेल्या आहेत.
हम्म हम्म. बर. हम्म हम्म हम्म.
त्यामुळं उपे उमेशदादांनी या कुरुल गटात जिल्हा परिषदेच्या गटात कमीत कमी पाच कोटीचा निधी जिल्हा परिषदला निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदर दिलेला आहे.
हम्म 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 हम्म.
त्यामुळं विकास कामाचा विकासरत्न म्हणून विकासदा विका विजय आपलं उमेशदादा आणि आपले राजाभाऊ खरे यांना विकासरत्न म्हणून ओळखलं जाते.
हम्म हम्म. हम्म हम्म.
त्यामुळं या भागात त्यांचा जर एक दौरा झाला तर पूर्ण विरोधक भुईसपाट होण्याची शक्यता आहे.
बर, खरं तर आता तुमच्या गावापासून अं, जे उमेदवार आहेत ते सचिन जकराया सचिन जाधव हे चारच किलोमीटर त्यांची संस्था आहे, कारखाना आहे, तरी पण त्यांच्यावर लोक नाराज काय आहेत नेमके?
नाही, त्यांनी काय करतात, शेतकऱ्याचा वीस टन जर ऊस गेला तर तिथं सतराच टन होतोय.
हम्म
तीन टन तीन टनाचा एका ट्र वाहनामागे तीन टनाला का काटा मारतात.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं शेतकरी कवा त्याची निवडणूक येतील, कवा मतदान करावं, त्याला कवा पाडावं अशा मनस्थितीत आहेत.
हम्म हम्म
त्यामुळं उमेशदादाचा आम्हाला उमेशदादा आणि आमदारांना असं ठरवायचं आहे आता की ह्या निवडणुकीमध्ये निवडणूक झाल्या जायला जिल्हा परिषदची त्यांनी जनता काटा उमेश पाटील आणि राजाभाऊ खरे यांच्या नावाने जनता काटा म्हणून सेपरेट काटा तयार करावा आणि त्या काट्यावर वजन करून पुन्हा कारखान्यात जावं.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म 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 हम्म
त्यामुळं जर वजनात फरक आला तर मग त्या कारखान्याच्या चेअरमनला लोक सोडणार नाहीत हे निश्चित.
हम्म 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 बर बर.
अशा प्रकारची माझी विनंती आहे, त्यांनी अशा प्रकारचं कार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि ते करतील हे शंभर टक्के, यात काही शंकाच नाही.
हम्म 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 ठीक आहे. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
प्रकाश लक्ष्मण गायकवाड.
बर, निवडणूक लागली जिल्हा परिषदची.
बर.
बर, भाजपकडून सचिन जाधव आहेत आणि घड्याळाकडून उमेश पाटील आहेत.
हां. बर.
कोण वाटते उमेदवार योग्य तुम्हाला?
मला आता खरं सांगायचं म्हणलं मी असतो रान.
हम्म हम्म
मला हे म्हणजे हे भावच आहे.
हम्म
तरी माहिती यांच्याकडे आहे. मी उगं बैलातन गोरातन तिकडे दारण हे तिकडेच असतो.
हम्म बर. पण एक शेतकरी म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
हा, शेतकरी नाही.
शेतकरी म्हणून भाजपचं सरकार चांगलं वाटतंय का पहिलं होतं काँग्रेस सरकार चांगलं?
हा, जे करते आहे ते त्यांच्या मागच आपण जायचं काय असते.
होय. काय शेतात?
हं. शेतात आहे, ऊस आहे, गहू आहे, हरभरा.
हम्म हम्म हम्म. बर. ऊसाला कुठं जाते? ऊस कुठं जाते?
ऊस इथं जाणार आहे.
होय.
हं.
बर, किती आहे भाव ऊसाला?
ऊसाला भाव तीन हजार पर्यंत आहे म्हणते.
होय. बर, गेला ऊस नाही?
ऊस आता सध्या घ्या जायचं नाही, नवीन लावलाय.
नवीन लावला का?
अगोदर जात होता, हे दोन वर्ष पाणी नसल्यामुळे बंदच होतं सारं.
हम्म हम्म हम्म. होय.
औंधा लावलाय नवीन एक दोन तीन एकर.
हम्म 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 हम्म. बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे.
काय जाईल ते जाईल. हम्म.
नमस्ते.
काय नाव?
ज्योतिबा पांडुरंग भंडारे.
बर, काय निवडणूक लागली जिल्हा परिषदची, कोणाचे वातावरण आहे हवा इकडे?
इकडं ते आम्ही तर आमदारच्या मागे आहो, राजू खरे.
कोणता आमदार? राजू खरे का हो त्यांच्या मागे?
हां, कारण की ते आमचेच इकडं पाणी नव्हतं तर पाणी दिलं आहे त्यांनी, त्याच्यामुळं आमचे सगळे त्यां त्यांच्याच मागं.
हम्म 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 हम्म. त्यांच्याच मागं.
हो.
बर, आता से सचिन जाधव जकरा आहे तुमच्या जवळच आहे तिथले, चार किलोमीटर त्यांचा कारखाना आहे.
हो.
तरी पण लोक नाराज काय त्यांच्यावर?
नाराज आता ते काय मी काय सांगू शकत नाही.
होय. काका नमस्ते.
नमस्कार.
काय म्हणते जिल्हा परिषदेचं वातावरण?
आज चांगलं चाललंय.
बर, कोणाचं?
दोन्ही पार्ट्या बऱ्याच आहेत मला.
होय, दोन्ही पार्ट्या बऱ्याच आहेत. मग गावात कोणाचं असेल काय?
वाजवा बऱ्या वा- बरी वाजवाल ती.
बरी वाजवाल ती.
हा, दोघे वाजवाल ती.
दोघे वाजवाल. काय वाटते तुम्हाला, चा उमेदवार कोण वाटते ह्यातला? काम करणार माणूस कोण?
आता काम करणार कसं आहे, दोन्ही बी नवीनच आहे ती.
हम्म. दोन्ही नवीन जाईल. हम्म.
उमेश पाटील तर माहित नाही आम्हाला.
हम्म.
सचिन जाधव काय कारखान्याचं त्याचा कारखाना चालू असल्यामुळं आमचा ऊस वगैरे जात आहे, तेवढं माहिती आहे.
होय. बर बर.
हा.
तर काय सचिन जाधव कसं वाटतंय तुम्हाला काम हे या भागात, म्हणजे काय लोक काय नाराज म्हणते ते, काय चांगलं म्हणते?
नाही नाही नाही. कसं आहे तुम्हाला सांगू का, काय सगळ्याला आपण म्हणू शकत नाही.
हम्म. बरोबर. हां.
कोण नाराज म्हणू शकते, कोण चांगला आहे म्हणू शकते.
हम्म हम्म.
पण तसं वैयक्तिक बघितलं तर आम्हाला कसं आहे, आता आम्ही नरखेडला तर भेटायला जाऊ शकणार नाही, बरोबर.
हम्म. बरोबर. हां हां. बरोबर आहे.
आता आम्ही इथनं माळाया खाली गेलो तर आम्ही ह्यांना भेटू शकतोय, काय तर आमचं सांगू शकतोय.
होय होय. हम्म हम्म हम्म.
आम्ही नरखेडला जाऊ शकत नाही ना, का जाऊ शकतोय?
हम्म हम्म. नाही. हां.
आमच्या सवाळ्याचा एखादा उमेदवार इकडला कुठला जर दिला असता तरी बी आम्हाला थोडं बरं वाटलं असतं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
स्टॉप करू काका. नमस्ते.
हा.
निवांत बसलो.
बस.
निवडणूक लागली माहिती नाही?
हा.
निवडणूक लागली माहिती नाही?
मला काय ती निवडणुकीच काय घेणं देणं नाही.
का हो?
कोणतं आहे?
बरं, मतदान नाही हो तुम्हाला?
मतदान करायच्या टायमाला करायचं.
हा.
उगाच ह्याला टाकतो त्याला टाकतो म्हणण्याचं काय अर्थ आहे त्याचा?
होय.
तसलं काय नाही.
बरं, काय करता? शेती आहे?
शेतात शेती आहे, शेतीत निवांत.
काय आहे शेतीत? शेतीत काय आहे सांगा मला.
ऊस आहे.
ऊस आहे. कुठे जाते?
आम्ही इथं घालतच नाही, आम्ही कर्नाटकात घालतो ऊस.
होय. कर्नाटकात?
ऐनाळा घालतो.
बरं, किती आहे भाव?
इथल्या कुठल्याच का भाव त्याचं काय आता, काय कारखाना जग देईल तेवढा.
किती मिळते ऊसाला? होय.
त्याचं काय.
उमेदवार तुम्हाला काय समजतं?
हं, नमस्ते काका.
नमस्कार.
बरं, काय वाटतंय, निवडणूक लागले कुरुल गटा इथे जिल्हा परिषदची, काय भाजपकडून सचिन जाधव आहेत व राष्ट्रवादीकडून उमेश पाटील आहेत, कोण वाटतंय उमेदवार तुम्हाला?
लागली. हं. स्थानिक उमेदवार हे सचिन.
स्थानिक उमेदवार सचिन जाधव.
हं, हं.
होय. बरं, काय कामं वगैरे काय झाली ते?
काम का आमच्यात रोज शंभर माणसं कामाला आहेत पोरं तिथं.
बर.
मग त्याच्यावरच घर चालते ना, जेवण खाणं त्यांचं.
हम्म हम्म हम्म.
आणि ते उमेश कवायाचा ते तमाशातल्या बायवरणीचा आहे गडीनं.
होय, तमाशातलं बाळीनेच कसं काय हो?
आता ती नुसतं बोलतोय की तिथं त्याकडं काय सांगता, त्या कुणाला कामाला लावायचा आहे, हे काय असतंच घेऊ.
हां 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 हां. हम्म हम्म हम्म. होय.
बरोबर आहे ना?
हम्म हम्म.
आणि ही तर त्यानं येऊन दंड हाणतोय म्हणजे आमची लोक चिडले त्याची. अरे आपल्या मैदानात त्याची कशी काय कुस्ती वाढ करू द्यायची त्याला?
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
हे असं जाणकार लोक, नवीन पिढी आहे ती.
बरोबर. हां. हम्म
सचिन जरा ती राजकारणी माणूस नाही, पण आपल्या लोकांसाठी पण त्यानं उभारलं निवडणुकीत, त्याला काही हे नाही तेवढं.
हम्म हम्म. होय. हम्म हम्म हम्म.
हां, हे काय हे माणूस नव्हते.
हम्म. होय.
हम्म.
बरं, ठीक आहे. उमेदवार थोडं जरा. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
संतोष डांगे.
बर, काय वातावरण इकडं जिल्हा परिषद कुरुल?
वातावरण सगळं उमेश दादा आहे.
उमेश दादा. अहो, गावात सचिन दादा म्हणते ती.
काय सचिन दादाने केले सगळं घाण पाणी ओतून वाट लावून ठेवले. काय केले मग?
होय.
जीवाला यायला लागले आम्हाला रोज आमच्या घरात चिटकून वाटा लागली पाणी आणून.
बर. हां हां. मग काय ते तक्रारी वगैरे केलं नाही का तुम्ही घाण पाण्याचे?
आणि रोड पुणे कितीतरी वेळा सांगितलं तर हा म्हणते ते बंद करत नाही ते काय नाही.
होय.
रोड मागायला गेलं त्याला आम्ही मागच्या एक चार वर्षाखाली वीस जण गेलतो.
हम्म हम्म.
बैलगाड्या जाते तुमच्या, परत रोड तुम्हाला बी लागणार आहे, आम्हाला बी लागणार आहे, जे सी बी द्या नुसतं, बाकीचं आम्ही सगळं बघतो म्हणलं तर या या म्हणलं, महिनाभर लावलं.
हम्म. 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 हम्म.
महिन्यानंतर आमचं जे सी बी येत नाही म्हणला. मग पदरनं रोड केला आणि पुन्हा अजून त्याच्यावर त्यांच्याच बैलगाड्या जाते त्या.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. बरं, मग एकंदरीत कसं राहील कल गावातलं?
गाव आमचं उमेश पाटील.
उमेश पाटील.
हम्म.
बरं बरं, ठीक आहे. होय, नमस्ते.
नमस्कार.
काय म्हणते त्याने?
बरोबर आहे त्यांचं, उमेश पाटील वन वे येणार.
उमेश पाटील वन वे कसं काय वन वे हो?
वन वे येणार.
वन वे कसं काय? आता गावात म्हणते ती उमेश पाटील तिकडे लांबच आहे म्हणते ती.
एक हजार एक. काही नाही, फक्त उमेश पाटीलच येणार.
होय. सचिन जाधववर का नाराज लोक?
काही नाही, आम्हाला फक्त उमेश पाटील पाहिजे.
होय, उमेश पाटील फक्त पाहिजे. बरं, काय काय करताय?
काय नाही, शेती.
शेती दूध आहे?
हा, दूध आहे.
किती आहे भाऊ?
अं, सदो पस्तीस सदोतीस आहे रेट.
बर, काय वाटतंय भाजप पहिलं कसं होतं ब- ब- हे सरकारनं आताच कसं आहे?
आम्हाला काय, फक्त उमेश पाटील वन वे पाहिजे.
आणि इथं उमेश पाटील वर सरकारचं कसं वाटतंय? भाजप बरं आहे का पहिलं राष्ट्रवादी काँग्रेस? काँग्रेस चांगलं होतं?
काँग्रेस चांगलं होतं.
काँग्रेस चांगलं होतं. भाजपवर लोक का बरं नाराज आहेत काका?
आम्हाला नको आहे भाजप.
नको भाजप.
हो.
बर, ठीक आहे.
नमस्ते, काय नाव?
नमस्कार. हारून शेख.
बर, काय निवडणूक लागली जिल्हा परिषदेची, कुठल्या गटात आहे गाव हे? कुरुल गटात आहे.
कुठं वाटत
बर, कुरुलमध्ये भाजपकडून सचिन जाधव आणि राष्ट्रवादीकडून उमेश पाटील आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
आहेत जवळ हां,
काय वाटतंय, कोण बसेल इथं, कोण निवडून येईल?
सध्या तरी वातावरण चांगलं आहे घड्याळाला.
बर, घड्याळाला. ते गावात भाजप म्हणाल ती राव.
कोण म्हणा, जे जे त्यांची खावलागी असतील तेवढी म्हणतील.
गावात तुमच्या. होय, बरं बरं. काय म्हणजे काय सचिन जाधव का नाराज आहेत लोक?
सचिन दादा घाण पाणी आणतंय, आमच्या गांडीत सोडतंय.
हम्म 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 हम्म.
सध्या परिस्थिती आमची गंभीर आहे.
बरं, मग तक्रारी केलं ना द्या तुम्ही?
आंधळी पांगळी लोक अशी जन्मल्यावर त्या टायमाला बघायचं का?
हां हां हां. तक्रारी केलं ना द्या तुम्ही?
तेव्हाच हं फार तक्रार केल्या, पण आता काय ह्यांचंच वर्चस्व असल्यामुळे जरा
तक्रारी केलं ना द्या. बरं, कुणा कुणावर तक्रारी केल्या तुम्ही? ह्या घाण पाण्याची म्हणता, ह्या तक्रारी कुणा कुणावर केल्या त्या? त्याची कार कारवाई काय झालीच नाही ते?
सगळ्याकडे केलं त्या. काय काय झालं नाही. कलेक्टर केली आहे, शिवकडे केली आहे, पुन्हा प्रांताकडे केली आहे, असं कोण दखल घेतली नाही आमची.
हम्म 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 हम्म. बरं. बरं, दखल कुणीच घेतली नाही.
हं. नाही.
बरं बरं बरं.
हं, सध्या परिस्थिती गंभीर आहे.
गंभीर आहे.
पाण्याची समस्या आहे.
बरं.
लेकरं उद्या पुढे भावी पिढी जरी जन्मली तर आंधळी पांगळी जन्मल.
हम्म हम्म हम्म. हम्म. मग ज्यावेळेस उमेदवार गावात येते त्यावेळेस तुम्ही जाब जाब विचारलं नाही त्यांना?
विचारलाय ना, पण पळून जाते.
हम्म, काय म्हणले मग? पळून जाते.
हं.
बरं.
जब ह्या ह्याला उत्तरच नाही. ह्या घाण पाण्याला जे त्यांना द्यायचं उत्तर आहे ते द्यायचं उत्तरच नाही त्यांना.
हम्म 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 हम्म.
हं.
ठीक आहे. उमेश पाटलाकडून काय राष्ट्रवादी पक्षाकडून या गावात कामं वगैरे काय झाली नाही?
नाही, आता तर सध्या तरी चालू आहेत.
हम्म हम्म.
हं, लगे मागील त्याला जा रस्ता आहे, मागील त्याला काय कोणाला नड अडचण आहे ते करायला ते रस्ते करायला ती जामगाव खुर्दाला बी रस्ते झाले आहेत, जामगाव बुद्रुकसाठी बी रस्ता झाला आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. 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 हम्म हम्म.
पुन्हा आता आज सकाळी अकरा वाजता ते सोलापूर वाटाचं जे काढायचं आहे ते आज अकरा वाजता काढणार आहे.
हम्म. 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 हम्म हम्म. हे जे घाण पाण्यात त्रास जे आहे तुम्हाला किती किती वर्षापासून त्रास आहे, कधीपासून त्रास आहे?
जेव्हा कारखाना झाला तेव्हापासून आहे.
तेव्हापासून त्रास आहे. बरं बरं, मी तेव्हापासून त्रास आहे तुम्हाला.
हां, हिरी प्रत्येका हिरीने पाणी उतरला गेलेलं आहे.
ठीक आहे. हम्म. मग शेतकरी गप का बसते त्यासाठी?
काय हो, काय चालणार आहे गोरगरिबाचं सांगा की?
होय.
गोरगरिबाचं काय चालणार, चालू देत नाहीत.
हम्म. बरं बरं, ठीक आहे. काका नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
माझं नाव माऊली महाराज बेलछत्रे.
बर, काय म्हणते निवडणुकीचं वातावरण इकडे जिल्हा परिषद?
काय निवडणुकीचं वातावरण दादा, उमे- उमेश उमेश दादा.
कोण दादा? दोन्ही दादा झाली. उमेश दादा का?
हो, कार्यकर्ता चांगला आहे आमच्यासारख्या.
उमेश दादाच का? कार्यकर्ता चांगला. गावात म्हणते ती लांबच आहे म्हणते, तिकडे आम्ही तिकडे जायचं म्हणते ती.
जरी लांबचा असला तर तो कार्यकर्ता आहे, गोरगरिबाचे सगळे समस्या जाणून घेणार आहे, धडाडीचा कार्यकर्ता आहे.
हम्म हम्म हम्म. बर बर बर. बर बर.
अजून कशात काय नव्हतं तर बरेच रस्ते आम्हाला दिलेले आहेत.
हम्म हम्म हम्म.
गोरगरिबाचा तो जाणता, दा त्याच्याकडे दातवत्र आहे.
होय. होय.
हो, राजा हरिश्चंद्रासारखं त्यांच्याकडे अगदी दातवत्र.
हम्म हम्म हम्म. आता ही सचिन जाधव तर एक चार किलोमीटर अंतरावर तुमचा उमेदवार आहे, तरी पण लोक या गावात का नाराज आहेत सचिन जाधववर?
आता त्याचं ते नौका आहे, आत्ता बाहेर पडलेला आहे.
हम्म. आता बाहेर पडलेला आहे.
दादा कसा आहे, जिल्ह्याचा ते पहिला अध्यक्ष आहे ना, जिल्हा अध्यक्ष आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. आता ही जी बी चर्मन आहे ती कारखान्याची होय.
काय करता, दारातल्या दारात घरात आहे.
हम्म. होय.
हम्म, बाहेर पडलेला माणूस नाही ना.
हम्म हम्म.
काय अडचणी काय आहेत या भागात? काय काय अडचणी आहेत काका?
पुष्कळ अडचण आहे तो.
होय.
हे आमची बावन गावं जे वगळून टाकले ते सवती उच्च लेकरांनी केले आम्हाला पहिल्या ह्या लोकांनी.
हम्म हम्म. बर बर बर. हां हां हां.
म्हणून त्या त्यांना जर उत्तर द्यायचं असेल तर उमेशदादा पाटीलच हा ढाण्या वाघ आणला.
हम्म हम्म. बर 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 बर.
हम्म. आणि त्या ढाण्या वाघाच्या सगळ्या आम्ही पाठीशी आहे.
हां हां. बर, किती आहे पोलिंग गावात या?
आमच्या गावात पोलिंग जवळजवळ एक दोन अडीच हजार असेल. हम्म.
बर, किती होईल पोलिंग गावात?
तर होईल की काय, जसं परगावचे लोक येतील तसं.
होय. बर, आता ह्याने म्हणले ते कारखान्याचं घाण पाणी वगैरे सोड, हे खरं आहे का?
हाय, खरंच आहे.
होय.
त्रास होतो ना लोकांना असं त्याच्यातलं माध्यमातलं आमच्या सामान्य माणसाचं काय चालत नाही, आम्ही गप बसतो असं असं.
बर बर. बर बर. मग हम्म हम्म. होय, गप बसतो. म्हणजे एकंदरीत ग- अन्याय सहन करावं लागतो या शेतकऱ्यावर.
हो हो, त्यात काय.
ठीक आहे. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
तांबोळी.
बर, काय वातावरण निवडणुकीचं कुरुल गटाचं इथं? जिल्हा परिषदला निवडणूक लागली आहे, भाजपकडून सचिन जाधव आहेत, राष्ट्रवादीकडून उमेश पाटील आहेत.
त्या त्या बाबतीत ते आता इलेक्शन तर चालू आहे, पण त्याचं काय आपल्याला.
हम्म. पण उमेदवार कोण वाटते तुम्हाला चांगला काम करणारा माणूस कोण वाटते दोन्हीपैकी?
सचिन जाधव.
सचिन जाधव. अहो, गावात उमेश पाटील म्हणते ते.
मला काय, रस्ता तर चालू आहेत करायला.
हम्म. सचिन जाधव ना?
मग.
होय, बरोबर, ठीक आहे. काय दूध घालून आला काय?
हं.
बर, किती आहे भाव दुधाला?
काही मी येत नव्हतो, आला चालू.
होय.
हं.
बर बर बर. काय इथं निवडणूक लागली जिल्हा परिषदची, कोण उभारले माहिती आहे नाही काय?
हं. नाही.
होय. भाजपकडून सचिन जाधव आहेत कमळाकडून, आणि घड्याळाकडून उमेश पाटील आहेत.
हं.
कोण वाटतं उमेदवार चांगला तुम्हाला?
मला काय त्यातलं कळत नाही हो.
काय कळत नाही?
हं.
बरं, काय वाटतंय तुम्हाला, कमळाच्या म्हणजे सरकार चांगलं आहे, घड्याळ सरकार चांगलं आहे? हा,
कोणाला टाक म्हणाल त्याला टाक. का?
तुम्हाला टाक म्हणजे त्याला टाकायचं.
हं.
बर बर बर. सचिन जाधव ओळखत आहे नाही? जकराया चेअरमन.
हां, ओळख.
बर, काय लोक नाराज आहेत म्हणते त्यांच्यावर, काय हो?
आता काय सांगू मी?
काय त्रास आहे त्यांच्या कोणीकडे ह्या भागात? काय पाणी वगैरे सोडते ती म्हण.
ते काय मला तसलं क माहीत नाही.
होय, बरोबर. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
किरप्पा शिवाजी हक्के.
बर, निवडणूक लागली कुरुल जिल्हा परिषद, काय कोणाचं वातावरण आहे बघ इकडे?
उमेश पाटील.
उमेश पाटील का हो? सचिन जाधव जवळच आहे तुमच्या इथले.
काय करायचं आहे त्याचा? ते त्रास किती आहे भयानक लोकांना.
कशा कशा काय त्रास आहे नेमकं सांगा मला.
पाण्याचा, घाण पाण्याचा त्रास आहे त्याचा, काट्याचा त्रास आहे लोकांना.
बर.
काटा बिन कारखान्याचा काटा हाणते बिनमाफी.
कोणचं काटा? काटा म्हणतोय?
हम्म.
होय, बर बर. अजून काय काय अडचणी या भागात? अडचणी काय काय तरी
रस्त्याच्या मेन अडचणी द्या.
रस्त्याच्या?
आता आत्तापर्यंतच्या काळामध्ये आमदार साहेब राजन यांच्या तालुका त्यांचा होता आतापर्यंत.
हां हां. हम्म हम्म. बरोबर, हां.
त्यांनी आतापर्यंत रस्त्याची कुठलीच कामं केली नाही. आमच्या गावची कंडिशन बघितली तशी तर रस्त्याची बी अवस्था बेकार आहे सगळ्यात जास्त.
हम्म हम्म हम्म. बर बर.
हम्म. आणि त्यांचीच माणसं आहेत गावात.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
मग ह्यावेळेस कसं होईल?
उमेश पाटील.
उमेश पाटील.
हम्म.
हम्म, ठीक आहे.
माझं नाव सोपान सटवा गायकवाड.
बर, निवडणूक लागली माहिती नाही तुम्हाला, सांगा मला. हा, कुरुल जिल्हा परिषद गटात कमळाकडून सचिन जाधव उभारलेत आणि घड्याळाकडून उमेश पाटील उभारले, माहिती आहे नाही? मग काय वाटते, कुठला यो- योग्य उमेदवार वाटते तुम्हाला?
का आता द्यायचं आहे म्हणलं काम.
होय, बरं, तुमच्या मनात कोण आहे सांगा.
काय का- काय त्याला कोणाला तर करावं लागणार नाही मतदान, काय आपलं काय.
तुमच्या मनात कोण आहे नाही? हा, कोणाला तर करावं नाही, पण तुमच्या मनात आहे ना एखादं कोण?
अं, उमेश पाटील.
होय, उमेश पाटील. हो, चांगला आहे माणूस उमेश पाटील. तर सचिन जाधव जवळच आहे तुमच्या इथले.
रस्ते ते रस्ते ती करायला लागली ते शेतकऱ्यांची मग कोणी बी अडचण बघू, पाच वर्षाला तिने निवडणुकाला या कामं बघाय केली पाहिजे ना.
होय. हम्म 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 हम्म. पण ती सचिन जाधव इथं ह्याच्यात काय पाणी वगैरे सोडते म्हणजे खरं आहे इथं कारखान्यास काय त्रास होते त्यांचा शेतकऱ्याला?
हे आधी कामं करतो. सोडते.
काय त्रास आहे त्या पाण्याचा नेमका?
सोडा सोडाल ते ना मग आपण आपण काय रानात ते आपल्या कधी टाकून बी घेतलं नाही पाणी.
हम्म. होय.
कसं आहे, घाण असते नको म्हणलं आम्ही.
हम्म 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 हम्म
काय एक एक दिवशी आम्ही टाकून घेतलं नाही.
हम्म. होय.
आम्ही नसताना अर्धा टँकर टाकला होता.
हम्म हम्म हम्म.
परत परत काय त्यांनी नग म्हणल्यावर टाकलं.
बर, गावात जास्त कोणाचा आहे, उमेश पाटील का सचिन जाधव?
काय गावचा कल आपण काय सांगावं आता ते आहे त्याच्याशिवाय काय.
होय. बर, ठीक ठीक आहे, ठीक. काका नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
ईश्वर साधू भंडारे.
बर, निवडणूक लागली जिल्हा परिषदची.
लागली.
भारतीय जनता पक्षाकडून सचिन जाधव आहेत, उमेश पाटील अं, घड्याळाकडून. काय वाटते तुम्हाला, उमेदवार कोणचा योग्य उमेदवार?
आता उमेदवार दोन्ही बी चांगला आहेत.
हम्म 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 हम्म
काय आता खरं म्हणलं तर आमच्या भागात बी ही जवळचा नेता आहे, खरं नवीन आहे.
हम्म हम्म.
आमचं गाव चाललंय उमेश पाटलाकडे.
उमेश पाटलाकडे का? उमेश पाटलाकडे का?
आता आम्ही बी कधी त्यांच्याकडे गेलो ना, खरंच म्हणते ती म्हणून उमेश पाटील चांगला नेता आहे पाटील.
हम्म हम्म हम्म.